शेवगाव तालुक्यातील हजारो क्विंटल तांदूळ चालला काळ्या बाजारात. तालुक्यामध्ये ठाकूर लिमगाव इथे हजारो क्विंटल तांदूळ काळ्या बाजारात विकला जात असल्याचे चित्र तालुक्यांमध्ये दिसत आहे. महाराष्ट्र शासनाकडून प्राधान्य कुटुंब लाभ व अंत्योदय योजनेतून दिला जाणारा राशनवरचा तांदूळ हा लाभार्थ्याकडून काळ्या बाजारात मोठ्या प्रमाणात विकला जात असल्याचे चित्र दिसत आहे. लाभार्थी हा तांदूळ शासनाकडून फ्रीमध्ये घेतात व वीस ते चोवीस रुपये किलो दराने हा तांदूळ माफिया यांना विकतात. तालुक्यामध्ये हे तांदूळ माफिया मोठ्या प्रमाणात पसरले आहेत. यांच्या दुकानांमध्ये, घरामध्ये व पत्र्याच्या शेडमध्ये हजारो क्विंटल तांदूळ पडून आहे. मात्र शेवगाव तहसील व पुरवठा विभाग गाढ झोपेत असल्याचं चित्र सध्या तालुक्यांमध्ये दिसत आहे. हे तांदूळ माफिया राजरोसपणे खेड्यापाड्यातून हा माल उचलतात. सध्या पुरवठा विभाग अंतर्गत भांडणांमध्ये व्यस्त असल्यामुळे त्यांना याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. शेवगाव तालुक्याला सध्या तहसीलदार नसल्यामुळे वाळू माफिया, मुरुम माफिया, भूखंड माफिया आणि आता त्याचबरोबर तांदूळ माफिया उदयास आले आहेत. प्रांताधिकारी प्रसाद मते याकडे लक्ष देतील का? हा हजारो क्विंटल तांदूळ दररोज काळ्या बाजारात जात आहे. खरंच ही फ्रीची योजना गोरगरिबांसाठी आहे का, असा प्रश्न मात्र पडत आहे. या तांदळाच्या आडून सध्या करोडो रुपयांचं अर्थकारण शेवगाव तालुक्यामध्ये फिरत आहे. शेवगाव तहसीलदार व पुरवठा विभाग यावर कारवाई करतील का? अगोदरच पुरवठा विभागावर भ्रष्टाचाराचे अनेक आरोप झालेले आहेत. त्यातच हा नवीन तांदूळ घोटाळा समोर आला असल्याने जिल्हाधिकारी अहिल्यानगर याकडे लक्ष देतील का, असा संतप्त सवाल जनतेतून विचारला जात आहे. कुठलीही कारवाई झालेली दिसत नाही, असा प्रश्न जनतेला पडला आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.